खास ज्यांची नेहमी अडचण असते, कारण अर्थात तुम्ही चावडीच्या पेजला फॉलो करता, त्यात बऱ्याच जणांची अडचण हीच असते की सर, यूट्यूबवर आम्ही खूप साऱ्या बिझनेसचे व्हिडिओज बघतो, पण नेमका कोणता बिझनेस करावा हेच बऱ्याच वेळा कळत नाही. हेच उमगत नाही की यार ही आयडिया चांगली वाटते, दर दर 2 दिवसाला एक नवीन व्हिडिओ येतो, नवीन आयडिया चांगली वाटते. अगदी बरेच काही आपल्यातली लोकं आहेत की जे यूट्यूबवरती मला सातत्याने बघतात आणि कन्फ्युजन होऊन जातं की सर, हाही बिझनेस चांगला वाटतो, तोही बिझनेस चांगला वाटतो, हाही बिझनेस चांगला वाटतो, तोही बिझनेस चांगला वाटतो. अशा वेळी नेमका परफेक्ट बिझनेस माझ्यासाठी कोणता राहील? करायची तर इच्छा खूप आहे, पण काय करावं ते कळत नाही. याहून पुढे अजून एक मोठा प्रश्न तयार होतो, सर केलं कन्फर्म, म्हणजे एखादी आयडिया आवडली, नेमकी सुरुवात कुठून करू कळत नाही. कारण काही लोक तुमच्यातली नोकरदार लोकं असतात, काही लोक व्यावसायिक आहेत, काही लोक उद्योजक आहेत, काही लोक दुकानदार आहेत, काही लोक ही शेतकरी आहेत की बस सर आता आमच्या इथं धाराशिवला चालणारा बिझनेस कोणता हे समजत नाही. काही लोक शहरात राहतात, पुणे मुंबईमध्ये राहतात, मग त्यांना तिथे प्रश्न पडतो की आता सर फ्लॅटमध्ये राहतो आणि जमीन माझी सोलापूरला आहे आणि मग अशा वेळी मी कोणता बिझनेस मला राहील, मग ते कसं मॅनेज करावं लागेल, मग त्याला काय परमिशन्स कोणत्या लागतील हेही कळत नाही. त्यामुळे नॉर्मली जर महाराष्ट्राचा अभ्यास केला तर कोल्हापूरपासून तर सांगली, सातारा, पुणे, मुंबई हे ठीक आहे, पण अगदी मग धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अकोला असेल, नागपूर असेल, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हीच ओरड आहे की सर आमच्या भागात चालेल असे व्यवसाय नेमके कसे शोधले पाहिजेत, किंवा आम्ही यूट्यूबवर अमुक अमुक बिझनेस बघितला, मग हा बिझनेस मी सुरू करू शकतो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा कार्यक्रम <coughs> म्हणजे आपला उद्योग मंथन कार्यक्रम, जो येत्या 1 डिसेंबरला पुणे येथे होतोय. हा कार्यक्रम काय आहे, म्हणजे उद्योग मंथन काय कन्सेप्ट असते, तर एकमेव आणि फक्त चावडीकडेच असं फीचर आहे की ज्यामध्ये तुम्हाला तुमच्यासाठी कोणता बिझनेस सुटेबल राहील, किंवा तुम्ही एखादा बिझनेस निवडला असाल तर ती योग्य आहे का ती निवड, जर तो बिझनेस करायचा असेल तर त्याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस काय असावी. अशा साधारणतः महाराष्ट्रामध्ये सध्या रनिंग 50 एक वेगवेगळ्या बिझनेस आयडियाज, काही ॲग्री बेस असतील, काही SME base असतील. काही लोकांचा नेहमी प्रश्न असतो की सर आमच्या बजेटमध्ये बसेल असा बिझनेस पाहिजे, कारण आता 2-3 लाख रुपयेच आहेत आणि मग मी अमुक अमुक एक बिझनेस बघितला होता. उदाहरण म्हणून सांगतो की समजा माझी इच्छा आहे मसाला बिझनेस करायची किंवा बायकोची इच्छा आहे मसाला बिझनेस करायची आणि 2-3 लाख रुपये आहेत, मग करू की नको करू, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात उद्योगमंथन कार्यक्रमामध्ये, राईट. सो तुम्ही कुणी पण असाल, म्हणजे शेतकरी असाल, स्पर्धा परीक्षा करणारे तरुण असाल, नोकरदार असाल, उद्योजक असाल, व्यावसायिक असाल, दुकानदार असाल, if you are looking for a good opportunity की यार काहीतरी करायला पाहिजे, जोडीला काहीतरी पाहिजे किंवा बिझनेस सुरू करायची बऱ्याच दिवसांची इच्छा आहे, स्वतःचं काहीतरी असावं, या सर्वांसाठी या उद्योगमंथन कार्यक्रम. उद्योगमंथनमध्ये आपण काय करतो, एक दिवस या कार्यक्रम असतो, सकाळचा तुमचा चहा नाश्ता जेवणाची सगळी सोय असते. कार्यक्रमाची फी 2450 रुपये, मी अगोदर सांगितलं असेल.
मग यामध्ये काय होतं की सकाळपासून आपण संध्याकाळपर्यंत कोणत्या आयडिया एक्सप्लोअर करू शकतो. तुमच्या मनातले प्रश्न जे तुम्हाला वाटतात, काही प्रश्न तुम्ही एकदम सगळेजण मॉबमध्ये विचारतात, काही जणांना खाजगीत विचारायचं असतं, तिथे एकदम प्रायव्हेट किंवा पर्सनल जागा नाही मिळत आपल्याला, पण बऱ्यापैकी जर तुमच्या मनातले जे प्रश्न असतील ते विचारायला स्कोप आहे. पण आपल्या बोली भाषेतला, मराठी भाषेतला कार्यक्रम आहे. आपल्या महाराष्ट्रासाठी मी गेल्या 2 वर्षापासून हा कार्यक्रम करतोय. पर्पज हे की आपल्या मातीमधून उद्योजक घडावेत, पण उद्योजक घडत असताना फेक प्रॉमिसेस नाही आणि यूट्यूबच्या खोट्या व्हिडिओजमुळे प्रेरित होऊन व्यवसाय सुरू होऊ नये. तर प्रॅक्टिकल कोणत्याही बिझनेसमध्ये काय पोटेन्शियल आहे, काय परिस्थिती आहे, या सगळ्यांची माहिती मिळावी. या कार्यक्रमाला जर तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देऊन ठेवली आपली, जो आपला कॉल सेंटरचा नंबर आहे 7272971971, या लिंक त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा UM. आमची टीम तुम्हाला काही प्रश्न विचारेल, त्या प्रश्नांची पहिले उत्तरं द्या, मग तुम्हाला पेमेंट लिंक पाठवेल. पेमेंट करा. एक जण असेल तर 2450, दोन जण असेल तर त्या प्रपोर्शनमध्ये पेमेंट करा आणि त्यामुळं तुम्हाला स्क्रीनशॉट शेअर करून ठेवा. आमची टीम तुम्हाला व्हेन्यू किंवा बाकीच्या काही डिटेल्स असतील तर त्या सगळ्या शेअर करते. लक्षात आलं? सो प्रोसेस सोपी आहे. खूप दिवसांनी उद्योग मंथन करतोय. मला असं वाटतं माहिती आहे, आम्ही मार्च किंवा एप्रिलमध्ये उद्योग मंथन केला होता. बऱ्याच लोकांनी विचारलं सर उद्योग मंथन कधी होणार? तर हा डेडिकेटेड प्रोग्राम आहे स्टार्टअपसाठी. समजा तुमची आयडिया फायनल झालेली असेल किंवा समजा तुमचं डन झालेलं असेल, अगदी तुम्ही बिझनेस सुरू करणार असाल आणि त्या कंडिशनलाही अगोदर ओपिनियन घ्यायला यायचं असेल तरी पण आहे. खूप सारे लोक तसंही करतात. काही लोकांना आयडिया कन्फर्म असते पण कन्फर्मेशन हवं असतं की सर करू का नको करू, थोडी भीती पण वाटते ना, कारण कर्ज असतं डोक्यावरती, पहिले काही जबाबदार आहेत यार, घर दार संसार, तुम्हाला काय मला काय सगळीकडे सेमच आहे, राईट? मग त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी वर्कआउट केल्यात. मुक्तार सर तुम्ही सांगितलं ना कमी करा फीस, प्रॉब्लेम असा आहे त्यातले कमीत कमी 500 ते 1000 रुपये तर आपल्याला त्या व्हेन्यू चार्जेसलाच द्यावे लागतात कुठेतरी एक चांगल्या ठिकाणी कार्यक्रम करायचा असेल तर. मग आमची ऑपरेशन कॉस्ट आहे ती, आमचे ओव्हरहेड्स आहेत सगळे, फीस तेवढी आहे सर, त्यामुळे ते त्याच्यामध्ये कुठे आपण कॉम्प्रोमाइज नाही करत. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. राहिला प्रश्न, 2 वर्ष आले करतोय आणि 15 वर्ष आले चावडी चालवतोय, त्यामुळं तुम्हाला काय सांगितलं गेलं पाहिजे, काय असलं पाहिजे या गोष्टी मला चांगल्या माहिती आहेत. हा 99 रुपयावाला सेमिनार नाही आहे की तुम्हाला ते काहीतरी गंडवण्यासाठी करतो, डेडिकेटेड प्रोग्राम आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम त्या लेवलचा असतो हे मी तुम्हाला आवर्जून सांगू शकतो. बट तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल की येताना ना सगळे प्रश्नच लिहून आणायचे, म्हणजे भले 50 प्रश्न असू द्या की बुवा तुम्हाला जर बिझनेस करायचं जे तुमच्या डोक्यात चाललंय ते सगळं लिहून आणा. तिथे 50-100 लोक जर असतील तर त्यांचे प्रश्न पण ऐका, काही पडलं हे नियोजन करा. हा कार्यक्रम ना स्टेप 1 प्रोग्राम आहे, म्हणजे आपलं एकदा कन्फर्म झालं तर मग तुम्ही मला वाकडे तिकडे सगळे प्रश्न विचारू शकता. अहो सर, माझ्या डोक्यात चाललं, उदाहरण सांगतो बरं का, सर माझ्या डोक्यात चाललं, मी वाशिमचा आहे आणि मी ना ते खेळाचा बिझनेस बघितला होता, करू का नको करू, हा असे प्रश्न पाहिजेत आपल्याला. किंवा सर मग मी ना सगळं फायनल केलं आहे आणि मला ना आता सुधरत नाही राव, मला असं वाटलं होतं पहिले मी ते टोमॅटो प्रोसेसिंगचं करावं, पण आता माझ्या डोक्यात येतं नोटबुक मेकिंगचं, मी यूट्यूबवर बघितलं नोटबुक मेकिंगचं लय भारी बिझनेस सर. किंवा सर मी ना एक कंपनीला अप्रोच केला आणि ती कंपनी मला म्हटली की आम्ही तुमचा माल विकत घेऊ, मग हे खरं असतं का, मग असं कोणाशी ॲग्रीमेंट करताना काय प्रोसेस, काही पण म्हणजे स्टार्टअप केसमधली काहीही प्रश्नांची प्रॅक्टिकल उत्तरं, काळाची गरज आहे आणि तुम्ही उद्योजक घडले पाहिजे. मला त्या पापड फालतूचं मोटिवेशनलमध्ये काही इंटरेस्ट नसतो. मी पॉईंट अँड स्पेसिफिक अँड बिझनेसवरती बोलणार आहे. म्हणजे आपल्याला प्रॉफिट किती मिळालं पाहिजे, मार्जिन किती शिल्लक राहिलं पाहिजे, आपल्याकडे जर 2 लाख रुपये असतील तर अमुक अमुक बिझनेस त्यात होईल का, जागा किती लागेल, काय प्रोसेस असतात, गव्हर्नमेंटच्या काय परमिशन असतात, याच्यावरती आपण बोलणार आहोत. लक्षात आलं? सो मी उगाचच ते मोटिवेशनल नाही डायलॉग मारणार, मला मराठी उद्योजक घडवायचे ती धारणा आहे, पण त्याच्या जीवावर तुम्ही मला पैसे भरून कार्यक्रमाला येऊ नका. हा माझा पण बिझनेसच आहे, कन्सल्टिंग अँड ट्रेनिंग करणं, हे मी सगळ्यात पहिले सांगतो. त्यामुळे उगाचच काहीतरी आपण काहीतरी आडेवेडे घेत बोलायचं, I am not interested. Planning काय करा, 1 डिसेंबरला कार्यक्रम आहे, अजून साधारणतः 10 दिवस आहेत. बरीच लोक चूक काय करतात माहिती आहे का, याच्यातून खूप भांडं होतात आमचे. शेवटी शेवटी लोक काय करतात, अगोदर अगोदर बघू 2 दिवस. प्लीज तसं करू नका. जर लांबून येणार असाल तर तुम्हाला ना बुकिंग मिळालं पाहिजे, तुमच्या रेल्वेच्या किंवा तुमच्या बसच्या बुकिंग. ऐन वेळेस गडबड होते आणि 1 डिसेंबर रविवार आहे, तर जर तुम्ही विदर्भ मराठवाड्यातून कुठून येणार असाल तर तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला अगोदरच बुकिंग करून ठेवावं लागेल. त्या दिवशी सकाळी लवकर पोहोचायचं नियोजन करायचं. कार्यक्रम आपण 9 वाजता सुरू करतो, पहिले नाश्ता बिष्टा करू सोबत मस्तपैकी, त्याच्यानंतर मग दिवसभर कंटेंट, दुपारी 1-1:30 वाजता जेवणाची सुट्टी घेऊ, 4ला चहा सोबत घेऊ, 6ला आपला 6, 6:30, 7ला कार्यक्रम संपतो. असं एकंदरीत नियोजन आहे. राहिला प्रश्न, तुम्ही बिझनेस फायनल केला, त्याच्या पुढे काय, त्याच्या पुढे पण आम्ही कन्सल्टिंग ट्रेनिंग देतो, तुम्हाला माझ्याकडूनही घेता येईल, कोणाकडूनही घेता येईल. पण आपल्याला पहिले या कार्यक्रमाचा उद्देश काय, तर तुमचा बिझनेस फायनल व्हावा, कोणता बिझनेस करायचा याचं डिसिजन फायनल व्हावं, म्हणून हा कार्यक्रम आहे. उद्योग मंथन हा जवळजवळ मी 2022 पासून करतोय. त्यामुळे ज्यांना ज्यांना आयडिया क्लिअर करायच्या असतात आणि एखाद्या कन्सेप्ट क्लिअर असतात, काही लोकांचं असं होतं उद्योग मंथनला आल्यावर क्लिअर होतो, मला बिझनेस नाही जमणार कारण मला माहितीच नव्हतं की एवढ्या सगळ्या प्रोसेस आहेत. असे म्हणणारे लोक 50% आहेत बरं का, खरं सांगतो, 50%पेक्षा जास्त लोक आहेत की त्यांचा ब्रेन वॉश होतो, ते म्हणतात अरे बापरे, आम्हाला तर हे माहितीच नव्हतं की असं पण असतं काही, आणि हे तर आमच्या डोक्यातच नाही आलं, आम्हाला वाटलं की हे असं आहे, हे आम्ही 2-4 यूट्यूबवर व्हिडिओ बघितले होते आणि त्या मशिनरीची आम्ही माहिती घेतली आणि तुम्ही तर आम्हाला वेगळंच सांगताय. मग ही प्रोसेस क्लिअर होण्यासाठी, व्हिजन क्लिअर होण्यासाठी उद्योग मंथन आहे, राईट? सो प्लॅनिंग करा. पुन्हा एकदा सांगतो, 2450 रुपये कार्यक्रमाची फी आहे, एक दिवसीय कार्यक्रम आहे, त्या दिवशी चहा नाश्ता जेवण सगळं त्या कार्यक्रमामध्ये इन्क्लूड आहे. त्यामुळे तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल तर काय करावं लागेल, तर तुम्हाला छानपैकी खाली सगळ्यात सोपं तुम्हाला काय करावं लागेल, आपण जे व्हॉट्सअपवर लिंक दिली आहे, रमेश पवार सर म्हटले आपल्याला ही फी जास्त वाटते, पण आपण एक वेळा सरांना भेटलं की <laughs> Ramesh, thank you. Ramesh सरांचा बिझनेस सुरू झाला. तेच रमेश सर आहेत ना, रमेश पवार सर आपले. सो रमेश पवार सर आमचे BCP client आहेत आणि खूप ॲक्टिव्ह आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा आता रिसेंटली माझ्या मते खेळाचा बिझनेस सुरू झाला. तेच रमेश पवार सर असतात, आता खूप लोक फॉलो करतात. सो thank you Ramesh आणि करा बिंदास. राहिला प्रश्न, हा कृष्णाने खाली विचारलं नांदगाव, कृष्णा चव्हाण आमचा स्टाफ मेंबर कृष्णा चव्हाण आहे का? अरे काय कृष्णा, तू मला लग्नाला बोलवलं नव्हतं मी, त्यामुळे तुझ्यावर नाराज आहे. हरकत नाही कृष्णा, नांदगावला नाही पण नाशिकला एक प्रोग्राम आपण करू भविष्यामध्ये. आत्ता तर काही प्लॅनिंग नाही आहे. बिझनेस करण्यासाठी थोडंसं बाहेर पडावं लागतं याची गरज आहे. सो मी असं म्हणेल की त्यासाठीच आहे, जो बाहेर पडू शकेल, जो पुण्यापर्यंत पोहोचू शकेल, जो बिझनेससाठी माहिती घेण्यासाठी खर्च करण्याची तयारी ठेवेल, हा पात्रता निकष आहे आपल्या व्यवसायासाठीचा. कृष्ण, काय वाटतं तुला? आणि रमेश पवार सर तर आता आमचे रेग्युलर कस्टमर आहेत, सो त्यांना आम्ही कन्सल्टिंग करतोय. मी काही करत नाही खरं, ॲक्च्युली सगळा बिझनेस रमेश करतोय. माझा खारीपेक्षा पण छोटा वाटा आहे मला असं वाटतं. ते उगाच रमेश आम्हाला मोठेपणा देतो की सर तुम्ही गुरुस्थानी आहात, ॲक्सेप्टेड, बट रमेशनी खूप एफर्ट्स घेतलेत. आम्ही खेळाचा बिझनेस सुरू केला आहे आणि तुम्हाला गमतीशीर वाटेल की रमेशनी मला असं वाटतं मागच्या आठवड्यात, आपण आत्ता सॅटर्डेला बोललो, सो रमेशनी बिहारला सुद्धा खेळांचं इथून ऑर्डर प्लेस केली आहे. एवढं मोठं रमेशचं काम आहे. सो खूप कष्ट करतो रमेश. तुझ्यासारखे उद्योजक महाराष्ट्राला खरी येणाऱ्या काळात दिशा देतील. आम्ही तर फक्त एक तुम्हाला वाटसरूंना मार्ग दाखवणारे लोक, खरे कष्ट तुमचेच मित्र. सो असाच पुढे ईश्वरचरणी प्रार्थना करतो, तुझ्यासारखे अनेक उद्योजक घडण्यामध्ये माझा कुठंतरी छोटासा वाटा असो आणि मलाही तुझा खूप अभिमान मित्र. आणि कृष्णा, खूप छान वाटलं मित्र, तू लाईव्ह आलास आणि डेफिनेटली भेटूयात आपण. छान. सो बाकीच्या सगळ्यांना ज्यांना उद्योग मंथनचं ॲडमिशन करायचं आहे त्यांनी आत्ताच्या आत्ता इमिजिएटली आपल्या कॉल सेंटर टीमला कनेक्ट करा आणि definitely we can work on that, right? So planning करा आणि जर काही वाटलं, जर काही प्रश्न असतील तर मग कॉल सेंटरला उद्या 10 नंतर फोन करा. ठीक आहे. सो प्लॅनिंग करा म्हणजे अडचण येणार नाही. आणि 1 डिसेंबरला आहे म्हणजे ऐन वेळेस करू नका. मी तुम्हाला आत्ता हात जोडून विनंती करतो, कारण माझ्या मते ना हॉटेलचा पुण्यात इतके महागडे हॉटेल आहेत तर ते आपल्याला प्रॉब्लेम असा येतोय, दरवेळेस युजली असतात 100-150 लोक. मला असं वाटतं कदाचित आपल्याला 50च ॲडमिशन करावे लागतील. ऑलरेडी आता काहीतरी 20-25 लोकांचे ॲडमिशन झालेत, म्हणजे फक्त 20-25 जागा शिल्लक आहेत. ऐन वेळेस जागा नसली की तिथे बसायला ते लोक ॲडजस्ट करत नाहीत, राईट? त्यामुळे आपल्याला फक्त काळजी काय घ्यावी लागेल, तुम्हाला करायचं असेल विचार नका करत बसू, पटकन ॲडमिशन करा म्हणजे गडबड होणार नाही. आणि आपलं ॲडमिशन संपले तर आपण मग नंतर सांगू की आपण 2-3 महिन्यातून एकदाच उद्योग मंथन करतो, त्याच्यामुळे फक्त कृपया करून तेवढी काळजी घ्यावी लागेल. योगेश, मला ना सॉरी, योगेश शिरस्कर सर नेक्स्ट कधी आहे यांचे होते पण फायनल एक्झाम आहे डिग्रीचे. ओके, आता डिसेंबरचं झाल्यावर साधारण एप्रिलला, पुढच्या एप्रिलला प्रोग्राम असेल योगेश, लगेच तर नसणार आहे.
त्यामुळे सॉरी फॉर that. ज्यांना शक्य असेल त्यांनी आत्ताच या, कारण 2-3 महिन्यात तर आपलं बरंच काही फायनल होतं, राईट? आणि रमेशला माहिती असेल की बिझनेस सुरू करायचं म्हणजे जादूची कांडी नाही. आपल्याला practical fact, figure, bank loan, भानगडी, ते शेडवाला, ते लायसन, ते रजिस्ट्रेशन सगळं करून करून फायनली वेळ होऊन जातो, राईट? त्यामुळे करूयात आपण सगळ्यांनी नियोजन. मी तुमच्यासोबत असेलच तुमच्या उद्योजकीय प्रवासात. चावडीचं काम असते. संग्राम ढवळेंनी विचारलं मार्केटिंगबद्दल माहिती मिळेल का? मार्केटिंगबद्दल माहिती मिळेल का याचं खरं उत्तर उद्योग मंथन आल्यावर कळेल की मार्केटिंग किती महत्त्वाचं, आपण कसं सांगतोय वेगळ्या पद्धतीने समजून. संग्राम भैया टेन्शन घेऊ नका. मार्केटिंग, प्रमोशन, ब्रँडिंग, ॲडव्हर्टाइजमेंट कसं करायचं, कसं जमेल, नाही तुम्हाला जमलं तर कुणी करायचं, ते लोक कसे हायर करायचे, एम्प्लॉई कसे शोधायचे, काही पण असू द्या, करतो आपण. उद्योग मंथन असा आहे कार्यक्रम, म्हणजे अशी फाडकन गालावर बसली पाहिजे ना, असे लोक आम्हाला कमेंटमध्ये द्या. माझ्याकडे व्हिडिओ नाही फीडबॅकचे, मग तुम्हाला कळेल. तुम्ही जर उद्योग मंथनला आले, तुम्ही म्हणता अरे बापरे हे सर तर डेंजर आहेत, माहिती जी देतात तर आपले डोळे उघडले पाहिजेत, असा कार्यक्रम आहे सांगा, मजा येते उद्योग मंथनला. सो मस्तपैकी भेटूयात 1 डिसेंबरला पुण्याला. हॉटेल फक्त फायनल नाही केलंय ते मी आत्ता सांगून ठेवतो, 1-2 दिवसात हॉटेल फायनल करू. मी जेवढं कुठेतरी आपल्याला काहीतरी व्हॅल्यू ॲड करता येईल असं बघतोय, चांगलं ठिकाण बघतोय. मागच्या जिथे आपण ट्रेनिंग करत होतो ना तिथे ना थोडंसं लेडीजसाठी वॉशरूमचा थोडा इश्यू होता, त्यामुळे मला थोडं ते फीडबॅकच्या वेळेस 2-3 लेडीज म्हटलं चुकीचं वाटलं, त्यामुळे आपण लोकेशन चेंज करतोय, चांगल्या लोकेशनला शिफ्ट करू. तोपर्यंत तुम्ही ॲडमिशन करून घ्या. 7272971971ला व्हॉट्सअप करा, म्हणजे तिथे लिंक येईल, पेमेंट लिंक. एक जण येणार असेल तर 2450 आहे, 2 लोक येणार असेल तर जे काय मल्टिप्लिकेशन होईल तेवढं व्यवस्थित पेमेंट करून मला स्क्रीनशॉट पाठवा. ठीक आहे, भेटूयात 1 डिसेंबरला पुण्याला उद्योग मंथन कार्यक्रमाला. मला तुमच्या बिझनेस जर्नीमध्ये ना तुमचा मित्र व्हायला खूप आवडेल, मित्र व्हायला आवडेल. गुरु किंवा हे खूप जड जबाबदारीचं वाक्य वाटतं, मित्र होऊन तुम्हाला सपोर्ट करेन. 15 वर्षाला करतोय, इथून पुढेही करत राहीन. Thank you, thanks a lot, bye bye.